हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज नवीन अशी भाजी बनवणार आहे, तोंडाला चव येणारी. नेहमी नेहमी तेच भाज्या खाऊन कंटाळा आला की हे अशी भाजी बनवायची आहे. खोबरं घेतलेलं आहे बारीक कट करून, 2 ते 3 मिरची आहे, सांबार आहे आणि लसण आहे 5 ते 6 पाकळ्या आणि हे तीळ आहे, कच्चेच आहे. मी कच्चेच वाटून घेते मिक्सरमधून. एक मोठा कांदा आणि तेल तापायला ठेवला आहे, तापत पण आलं. एक मोठा कांदा असा बारीक कट करून आहे, ॲड करून देते मी. आणि हे आपलं वाटण तयार आहे. छान पकू द्यायचं आहे याला, ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. आपला कांदा लालसर झालेला आहे. आता मी हे वाटण ॲड करते. आता आपलं वाटण कच्चं आहे ना, छान याला हलवत राहायचं आहे, छान पकू द्यायचं आहे याला. 2 ते 3 मिनिट झाले, मी छान याला हलवत आहे. पकू द्यायचं याला चांगलं, चिपकते ते खाली थोडं. ही भाजी आरोग्यासाठी खूप चांगली असते. आता थंडी चालू आहे ना, करून बघा. कलर चेंज होत आहे. हे बघा, तेल सुटत आहे थोडं थोडं, हलकसं. कमी साहित्यामध्ये अशी भाजी, याला साहित्य काही जास्त लागत नाही, पण खूप टेस्टी वाटते ही भाजी. हळद ॲड करते मी, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि हिरवी मिरची ॲड नाही केली तरी जमून जाते, मी ॲड करते. आणि थोडा गरम मसाला, ठीक आहे. आणखी याला छान असं पकू द्यायचं आहे. थोडं थोडं आपण पाणी ॲड करायचं आहे.
खाली चिपकते म्हणून पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे याच्यामध्ये. आणखी पाणी ॲड करते मी. पाणी ॲड करत करत छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आवडीनुसार पाणी ॲड करायचं आहे, आपल्याला किती पाहिजे तेवढे. आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ ॲड करत आहे. ठीक आहे, आता याला झाकण ठेवून वाफेमध्ये शिजू द्यायचा. 2 ते 3 मिनिट झालेले आहे. मी आता झाकण खोलून बघते. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ट्राय करा पण ही भाजी छान लागते. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता मी याच्यामध्ये एक टोमॅटो आहे बारीक चिरून याच्यामध्ये अलगद सोडायचं आहे आणि हलकं फिरवायचं आहे. आपल्याला याला शिजू द्यायचं नाही आहे. झाला आहे तर गॅस बंद करते. झाली आपली भाजी तयार.